माझं असं होतं की मला खूप कॅज्युअल असा हवा आहे, बट थोडासा ट्रेडिशनल. सगळं एक आठवड्या आधी करून घ्या, म्हणजे लास्ट मोमेंटला काही ठेवू नका. Last one week should be all about yourself. कापडाच्या मागे माझ्या बाबांचे थॉट्स आहेत आणि the way it should be ते सुद्धा त्यांनीच डिझाईन केलंय.
हॅलो गाईज, मी तनुजा देवकर. Majja Pinkमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आपण आज आलोय अनुष्काच्या घरी. तिच्या मेहंदीची तयारी चालू आहे, सगळी लग्नाची लगबग चालू आहे घरामध्ये. कशी आहेस अनुष्का?
खूप छान, तू कशी आहेस?
मी मस्त, एन्जॉय करते फुल ऑन.
हो हो, खूप जास्त एन्जॉय करते. तेच आता मी सगळं मेहंदीमध्येच बसली आहे.
खूप सुंदर दिसतेस. आउटफिट क्रेडिट कोणाला देशील? कसं आउटफिट डोक्यात ठेवलेलं की मला मेहंदीला असंच आउटफिट हवं असं?
ओके, सो बेसिकली खूप अ, लोकांचे विचार आणि माइंड्स आहेत या आउटफिटच्या मागे. सगळ्यात आधी तर अ, हा आउटफिटचं आम्ही ॲक्च्युली हा स्टिच करून घेतला आहे उपासना जी डिझायनर आहे तिच्याकडून. माझी मॅनेजर श्वेता, तिने तिच्या थ्रूच आमची ओळख झाली आणि हा तिनेच डिझाईन केला आहे. सो याचा अ, हे कापड खरेदी करणं वगैरे, ह्या कापडाच्या मागे माझ्या बाबांचे थॉट्स आहेत आणि the way it should be ते सुद्धा त्यांनीच डिझाईन केलंय. सो असं सगळ्यांचं मिक्सचर बनून हा आजचा आउटफिट आपल्यासमोर आलाय आज.
पण खूप सुंदर दिसतोय तुझा आउटफिट आणि हा मेकअप आणि ही हेअरस्टाईल मला हे हवं होतं किंवा असंच मला हे हे कसं सुचलं किंवा कोणी आयडियाज दिल्या, काय सर्च काय केलं?
Thank you. सर्च ॲक्च्युली म्हणजे जे सगळे करतात, पिंटरेस्टवरतीच मी होते. I was look going through some looks, पण अ, माझं असं होतं की मला खूप कॅज्युअल असा हवा आहे बट थोडासा ट्रेडिशनल. त्या झोनमध्ये मला जायचं होतं, त्यामुळे मी असे जिप्सी फ्लावर्स वगैरे काय काय लावून घेतले आहेत. माझी मेकअप आर्टिस्ट श्वेता, तिनेच केलेलं आहे. <laughs>
खूप सुंदर दिसतेस. आणि आता लग्नाचा सीझन पण चालू होता, सो एवढी खरेदी केली आहे, सगळं झालंय.
या
सो काही चुका होतात किंवा टिप्स जर ब्राईड्सला आता द्यायचे असेल तर काय टिप्स देशील तू?
टिप्स ॲज इन ऐन वेळेसाठी काही ठेवू नका. Like pre plan your wedding. खूप म्हणजे एक दोन महिन्या आधीपासूनच तुम्ही सगळ्या गोष्टी, you need to have a to do list, त्या सगळ्या गोष्टी करा आणि get your manicure, pedicure sessions, facials आणि whatever skin treatments, hair spa जे काय असेल सगळं एक आठवड्या आधी करून घ्या. म्हणजे लास्ट मोमेंटला काही ठेवू नका. The like the last one week should be all about yourself.
आणि झटपट आता एक स्किन केअर टिप्स प्रेक्ष जर सांगायची असेल तर काय सांगशील?
Tip as in खूप सारं पाणी प्या, that's it. खूप पाणी प्या. आणि मी ॲक्च्युली काय करते माहिती आहे का, I have a sipper, तर त्याच्यामध्ये मी लिंबू आणि काकडी असं रोज मी ते टाकत असते आणि मग मी ते पाणी दिवसभर पित असते. म्हणजे ते मोर दॅन अ लिटर मोठं सिप्पर आहे, सो असे आठ नऊ तरी मी टम्बलर्स ते संपवून टाकते. तर एवढं तरी पाणी गेलंच पाहिजे. <laughs>
Nice, thank you so much आणि कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.